स्टार प्रवाह वाहिनीने सोशल मीडियावर मुरंबा मालिकेचा नवा प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे की माही रमाकडे आली आहे. ती रमाला म्हणते की मला तुला छान तयार करायचं आहे, अक्षय तुझ्याकडे बघत राहिला पाहिजे. त्यानंतर रमा लाल रंगाची साडी नेसून तयार झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यानंतर ती अक्षयला भेटण्यासाठी गेली आहे. ती मनातल्या मनात म्हणते की अहो मी आली आहे, तुमची खरी रमा आली आहे. जेव्हा ती अक्षयला भेटण्यासाठी जाते तेव्हा त्या गेटला कुलूप लावल्याचं पाहायला मिळत आहे. कुलूप लावल्याचं पाहिल्यानंतर ती त्या गेटवरून अक्षयला भेटण्यासाठी जाते. ती अक्षयकडे पळत जाते आणि त्याला घट्ट मिठी मारते. त्यानंतर दोघंही एकमेकांना मिठी मारून रडत असल्याचं दिसत आहे. अक्षय तिला म्हणतो की तुझ्या मिठीत असून सुद्धा डोळ्यातील आनंद अश्रू थांबतच नाहीये. त्यावर रमा म्हणते की कारण तुमच्या हृदयाला समजलं आहे की तुमची खरी रमा आली आहे. हा प्रोमो शेअर करताना स्टार प्रवाह वाहिनीने अखेर रमा अक्षयची भेट होणार असं कॅप्शन दिलं आहे. तर आता मालिकेत पुढे काय होणार हे पाहण्यासाठी प्रेक्षकही उत्सुक आहे. माही पुढे काय करणार, अक्षयला रमा व माहीमधील फरक कधी कळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर हा मुरंबा मालिकेचा प्रोमो पाहून तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.